सांगा आम्हाला काय सभागृहामध्ये चर्चा करायची गरज नाही शेतकऱ्यांच्या साठी कर्जमाफीची आम्ही स्वतः घोषणा केलेली आहे ते कर्ज आम्ही पूर्णपणे माफ करू सांगा सगळा विषय संपवूया पण माझं म्हणणं आहे की अजून पन्नास हजार कोटी काढा ना अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना अध्यक्ष महोदय सरकारने या संदर्भात कुठले निर्णय घोषित केले कधी म्हणतात की एकवीसशे रुपये आमच्या लाडका बहिणींना देऊ एकवीसशे रुपये तुम्ही देऊ शकत नाही कधी कर्जमाफीची घोषणा ज्या मतदारांना त्यावेळेस केली आता म्हणता कर्जमाफीचे शब्द सुद्धा काढायला जाणार माहित आहे की तुमच्या तिजोरीमध्ये खळखळणार आहे तुमच्या तिजोरीमध्ये पैसे आता पगार राहायला सुद्धा उरणार नाही अशी स्थिती तुमच्या तिजोरीत आहे पंचेचाळीस हजार कोटीच्या तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही वावरता आहात आठ लाख कोटीच्या वरचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे पण माझं म्हणणं आहे की अजून पन्नास हजार कोटी काढा चा, नाही पण माझं म्हणणं आहे की अजून पन्नास हजार कोटी काढा ना अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कर करा तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना दिलेला शब्द तरी या ठिकाणी पाळला पाहिजे अध्यक्षामध्ये करोडा रुपयाचा कर्ज काढतात शेतकरी त्या ठिकाणी मरतोय सामाजिक न्याय विभाग असेल शेड्यूल ड्राइव्हचा विभाग असेल पैसे कमी करून टाकले बजेटमध्ये पैसे कमी करून महत्वाचा प्रस्ताव आहे विरोधी पक्ष नेत्याचा शेवटचा प्रस्ताव ज्या येतो त्याला काही अनन्य साधारण महत्व आहे आम्हाला सांगा ना तुम्ही काही केलाच नाही याच्या चर्चेत सांगा कर्ज कधी माफ करणार माझा जो शेतकरी आत्महत्या करतो त्याला न्याय घ्यादी देणार काय कर्जमाफीच्या संदर्भात भूमिका तुमची आहे काय बोलायला तयार नाही एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही तुम्ही कर्जमाफी कुठे बोलल्या करा उत्तरा खाली पाहिलं मी उत्तर तुमचं कुठं आला तुमच्या आणि वर काय उत्तर देणार आहे सांगा आम्हाला काही सभागृहामध्ये चर्चा करायची गरज नाही शेतकऱ्यांच्या साठी कर्जमाफीची आम्ही स्वतः घोषणा केलेली आहे ते कर्ज आम्ही पूर्णपणे माफ करू सांगा सगळा विषय संपव या अधिवेशनाचं फलित काय तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली बाकी काही नको आम्हाला त्याच्यामध्ये करा ना जे तुम्ही सांगितलं ते करा आम्ही नाही आग्रह धरत तुम्हाला जर तुम्ही शब्द दिलाय तो करा लाडक्या बहिणींसाठी तुम्ही सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करता सेहेचाळीस हजार कोटी नॉन प्लॅन एक्सपेंडिचर प्लॅन एक्सपेंडिचर नाही करत नाही तुम्ही सेहेचाळीस हजार कोटी लाडक्या बहिणीसाठी काय का म्हणतात रक्कम लहान रक्कम आहे बहिणींना खुश केलं सगळे तुम्ही सत्तेमध्ये आले पण तसं माझ्या शेतकऱ्याला खुश